Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
स्टेटमेंट.
आज संप आहे दादा, कोणी घ्यायला नाही आहे.
हां, म्हणजे हे आपण घेत नाही आहेत हे हातात पकडा.
मॅडम येईल उद्या ना तर घेऊन टाकू.
हां, काय मत आहे सांगा आता तुमचं, बोला.
आज संप आहे, कोणी
बोला ना, तुमचं काय म्हणणं?
आवक जावक विभाग आपण ठेवलेला नाही आहे राशन कार्ड विभागामध्ये.
घ्यायला नाही ते मॅडम आल्यावर ठेवलेलं आहे. आज संप, आवक जावक विभाग आहे. आज संप असल्यामुळे ती मॅडम नाही येत, ती मॅडम आल्यावर उद्या घेऊन टाकू.
बर,
असे हे प्रिंटवाल्याकडे नाही भेटणार आहे प्रिंट.
तहसील कार्यालय जालना या ठिकाणी जिल्ह्याचं हे तहसील कार्यालय. अनेक जे काही गावगाड्यातले, ग्रामीण भागातले, वस्तीतले अनेक लोक या ठिकाणी येत आहेत. पुरवठा विभागाचा जो चार्ज आहे, इन्स्पेक्टर म्हणून कांबळे मॅडम हे आहेत. इथे अनेक लोक येतात जातात, यांची मोठ्या प्रमाणावरती हेळसांड जी आहे ती होते. खरं पाहिलं तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ भाईजी शिंदे यांनी सांगितलं की ज्या ज्या ठिकाणी अशा काही अडचणी येतील, लाडकी बहीण योजना ही जी काढलेली आहे, पण मात्र एक अशी की या ठिकाणी केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न जे आहे मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो की जालना जे तहसील कार्यालय आहे यामध्ये एकीकडे पाहता महाराष्ट्र राज्याचे जे की मुख्यमंत्री आणि लाडली बहीण योजना ही जी घोषित केली आणि गेल्या तीन ते चार दिवसापासून आर सी एम एस ची जी काही साईट जी आहे ती बंद आहे असं कारण सांगितलं जातं. पण अनेक लोक या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये चकरा मारून जातात, येतात, अनेक कामं धंदे सोडून या ठिकाणी जे आहेत तर अनेक लोक उपाशी पोटी या ठिकाणी आलेले आहेत. पण मात्र इथं जेव्हा पत्रकार जो चौथा आधारस्तंभ जेव्हा येतो त्यांना सुद्धा उडवाउडीचे उत्तर जे आहेत तर ते दिले जातात. माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जालना व या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, सामान्य प्रशासन विभाग व या ठिकाणच्या तहसीलदार मॅडम छाया पवार मॅडम ह्या सुद्धा या ठिकाणी नाही आहेत. अनेक असंख्य जे प्रश्न जे आहेत लोकांचे आहेत, पण मात्र या ठिकाणी सरळ सरळ आरेरावीची भाषा जी आहे प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर केले जाते. आणि एक म्हटलं तर आपला जो कागद आहे, प्रत्येक एक शासनाने नियमावली तयार केली आहे राज्य घटनेप्रमाणे की प्रत्येक शासनाचा जो कागद आहे त्यावरती साईन करणं, एन्डॉर्समेंट देणं आणि तो कागद जमा करून घेणं हे काम असतं. पण मात्र या ठिकाणी आवक जावक सुद्धा विभाग या तहसील कार्यालयामध्ये नाही, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. मुख्यमंत्र्याचं मी या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. हनुमंत.